महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार मी गौरी रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश गणेशराव हडपसरपणे जिल्हाभर भाजपच्या वतीनं गावचल अभियानं राबवण्यात येत असून हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे गावचल अभियानांतर्गत विविध गावांमध्ये जाऊन महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल असं आश्वासन आमदार मुटकुळे यांनी दिलं आहे हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे संत गजानन महाराज सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी महिलांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर तात्काळ कारवाई केले जाईल एवढंच नव्हे तर महिलांनी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय पातळीवर प्रयत्न सुरू आहेत असे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे भाजप नेते के के शिंदे यांच्यासह शंकर बोरुडे विश्वनाथ शिरसाट डॉक्टर रवी पाटील नतुजी कावरखे माजी सभापती विमलताई कावरखे संजय कावरखे वंदना कांबळे राधाबाई कावरखे घोरके बचत गट सी गोरेगाव जगन पाटील सोपान रणबावळे यांच्यासह गावातील महिला आणि नागरिक उपस्थित होते रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी गजानंद हुदुळे हिंगोली पर्यंत म्हणजे आजपर्यंत चार ते अकरा असं गाव चलो अभियान संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेलं आहे या अभियानाचा भाग म्हणून आज गोरेगावात सकाळी आम्ही साडेआठला आलो आणि आज दिवसभर आणि रात्री मुक्काम गोरेगावात करणार आहे सकाळी नऊ वाजता गोरेगावातून आम्ही आमच्या मार्गाला जाणार आहे असा अभियान देशभर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असोत देशाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नड्डाजी असोत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असोत किंवा आमचे बावनकुळे साहेब असो राज्याचे अध्यक्ष आम्ही सर्वजण एक एक गाव सगळ्यांनी घेतलेलं आहे आज प्रत्येक गावात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक बुथवर गेलेला आहे आणि त्या गावात जाऊन त्या गावातल्या सगळ्या समस्या आज आम्ही जाणून घेत आहोत त्याचबरोबर आज पंडित दीनदयाल उपाध्याय ज्यांनी अंत्योदयाचा अखेरच्या माणसाला न्याय मिळवून देण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टी दिला त्यांची सुद्धा जयंती आज आहे त्या निमित्तानं आज हा पुण्यतिथी आज त्या निमित्तानं आहे म्हणून आज गोरेगावच्या सकाळी साडेआठला आल्यानंतर गोरेश्वराचं आम्ही दर्शन घेतलं त्याचबरोबर नागमाता इथे आदिवासी बांधव राहतात काही हाटकर बांधव धनगर बांधव राहतात सुद्धा आम्ही चर्चा केलेली आहे त्यांच्या अनेक अडचणी आम्ही जाणून घेतल्या त्याचबरोबर आता गोरेगाव येथील बचत गटाच्या महिला असोत किंवा अन्य सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असोत यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे त्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलेलं आहे त्यांच्या अडचणी ऐकून घेतलेल्या आहेत गोरेगावसारखं एक मोठं गाव जे परभणी जिल्ह्याची राजधानी असलेलं गाव पण आज विकासाच्या कोसो दूर राहिलेलं नळ योजना नाही गावात पाणी नाही आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून नऊ कोटी रुपये नळ योजनेसाठी मंजूर केलेले आहेत कामसुद्धा नळ योजनेचं चालू आहे पंधरा एप्रिलपर्यंत गावात पाणी येईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आणि गावातल्या अनेक समस्या रस्त्याच्या समस्या असो किंवा सामाजिक सभागृहाच्या समस्या असो त्या सर्व सोडण्याचं काम मागील काळात आम्ही केलं आहे सुद्धा गोरेगाव भागात त्या समस्या आम्ही सोडणार आहोत म्हणून आजच्या या प्रसंगी भारतीय जनता पार्टीची अभियान आहे या अभियानात सर्वजण आम्ही कार्यकर्ते सामील आहेत भाजपचे आमदार तानाजी मुकळे साहेब यांनी जे चलो अभियान राबवले आहे त्यामध्ये गोरेगाव इथे आज कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमा दरम्यान काही महिलांनी आपल्या समस्या मांडल्या त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेकालच्या महिला ज्यांना पगारीचा विषय होता स्वच्छालय आमच्या गावात व्यवस्थित नाही त्या स्वच्छालयासाठी त्यांनी त्यांचे विषय मांडले आणि गावात विकास कामासाठी कोण कोणते योजना इथपर्यंत आल्यात या विषयावर पण त्यांनी चर्चा केल्या आणि आमदार साहेबांनी त्या विषयात आ, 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 न, आ, बोलते वेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या अडचणी येतात पूर्ण अडचणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि करू। साहेब आले होते त्यांनी मार्गदर्शन केलं गोरेगाव इथे एकशे चाळीस गट इथं महिला बचत गट तर आमच्या समस्या एकच आहे आमच्या गावात तीन ग्रामसंघ इथं एक प्रभाग संघ आहे आम्हाला हॉल नाही तर आम्ही त्यांना तिचं आमची अडचण सांगतली नंतर आम्ही पाण्याची पण अडचण सांगतली आमच्या गोरेगाव तर पाण्याची अडचण सोडवतो म्हणले म्हणजे जल जीवन नऊ कोटीचं मिशनचं हे झालेलं आहे तर एप्रिलपर्यंत पाणी येईल म्हणत गावात नंतर आम्ही बचत मधून उत्पादन तर त्यांनी उत्पादन गट म्हणजे उत्पादन गटाविषयी माहिती सांगितली पुन्हा आम्ही त्या महिलांना प्रशिक्षण देऊ आणि दे कशा पद्धतीने उत्पादन करता येईल त्याच्यावर चांगला जोर देऊ आणि इथून पुढं जे कार्य होईल माझं त्याच्यात मी जास्तीत जास्त बचत गटाकडे लक्ष देईल आणि उत्पादन गटाकडं पूर्ण लक्ष देईल महिलाला उद्योगी ज म्हणजे व्यवसाय करायला वेल त्याच्यातून व्यवसायाची पूर्ण माहिती सांगितली आणि प्रशिक्षण देण्याचे पण त्यांनी आश्वासन दिलं करण्यासाठी महिलांना मी जास्त प्रोत्साहन देईल असं त्यांनी आश्वासन दिले महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा